Vruschik rashi 31 मार्च ते 6 एप्रिल 2025. एप्रिल महिन्याच्या या पहिल्या आठवड्यात शुक्र आणि शनीची युती खूप प्रभावी राहील. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीच्या अगदी आधी शनी मीन राशीत प्रवेश करेल आणि शुक्राशी युती करेल. शुक्र ग्रह प्रेम आणि आकर्षणाचा कारक मानला जातो. शुक्र ग्रह शनीसोबत असताना त्याचा शुभ प्रभाव वाढेल आणि वृश्चिक राशीचे प्रेमजीवन प्रणयाने भरलेले असेल. तर जाणून घेऊयात वृश्चिक राशीचे 31 मार्च ते 6 एप्रिल 2025चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे. वृश्चिक राशी या आठवड्यात तुमच्यासमोर विविध प्रकारचे प्रस्ताव येतील. कुटुंब आणि भविष्य लक्षात घेऊन नवीन कार्यक्षेत्र निवडा आणि निर्णय घेण्यास उशीर करू नका. या आठवड्यात व्यवसायात कोणावरही विश्वास ठेवू नका. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. घाई टाळावी. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. पालकांसोबत वेळ घालवल्याने मानसिक शांती मिळेल. व्यावसायिक प्रगतीसाठी हा आठवडा एकंदरीत अनुकूल आहे. या काळात काम करणाऱ्या व्यावसायिकांना त्यांच्या वरिष्ठांकडून आणि अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. आठवड्याच्या मध्यात भागीदारीच्या कामासाठी अनुकूल परिस्थिती असू शकते. वृश्चिक राशी 31 मार्च ते 6 एप्रिल 2025. एप्रिल महिन्याचा हा पहिला आठवडा प्रेमाच्या बाबतीत खूप खास असणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण 31 मार्च ते 6 एप्रिल 2025 या आठवड्याबद्दल बोललो तर शनी मीन राशीत असेल, जिथे प्रेम आणि आकर्षणाचा देव शुक्र आधीच उपस्थित आहे. अशा परिस्थितीत दोन्ही ग्रह एकत्र येतात. ज्योतिषांच्या मते जर आपण चंद्राच्या स्थितीबद्दल बोललो तर तो मेष, वृषभ, मिथुन राशीत स्थित आहे. अशा परिस्थितीत तो वृषभ राशीत गुरुसह गजकेसरी राजयोग आणि मिथुन राशीत मंगळासह महालक्ष्मी राजयोग निर्माण करेल. अशा परिस्थितीत वृश्चिक राशीच्या लोकांना त्यांच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्या संपुष्टात येऊ शकतात. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर फिरायला जाऊ शकता. ज्योतिषांच्या मते वृश्चिक राशी या आठवड्यात भावनिक प्रवाह अधिक तीव्र होत असताना नातेसंबंध अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. तुमच्या जोडीदाराशी मोकळेपणाने संवाद साधण्यासाठी विश्वास आणि समजुतीचे वातावरण निर्माण करण्यासाठी हा एक शक्तिशाली काळ आहे. संभाव्य सत्ता संघर्षणापासून सावध राहा. संभाषणावर किंवा निर्णयांवर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करण्याऐवजी भावनिक जवळीक निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भावना आणि कमकुवतपणा शेअर करण्यासाठी हा एक उत्तम आठवडा आहे, जो तुम्हाला पूर्वीपेक्षाही जवळ आणू शकतो. एकेरी लोकांमध्ये तीव्रता आणि उत्कटतेचे प्रतीक असलेल्या व्यक्तींबद्दल चुंबकीय आकर्षण असू शकते. वृश्चिक राशी 31 मार्च ते 6 एप्रिल 2025. एप्रिल महिन्याचा हा पहिला आठवडा वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकतो. जर आपण 31 मार्च ते 6 एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर 30 वर्षे संक्रमण केल्यानंतर शनी मीन राशीत राहील, जिथे शुक्र, राहू, बुध, सूर्य आणि चंद्र एकत्रित होतात.
यासोबतच मंगळ मिथुन राशीत असेल आणि 3 एप्रिल रोजी त्याचा सर्वात कमी राशी म्हणजे कर्क राशीत प्रवेश करेल. यासोबतच गुरु वृषभ राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. यासोबतच या आठवड्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे, ज्याचा राजा आणि मंत्री दोघेही सूर्यदेव असतील. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात वृश्चिक राशीच्या लोकांना भाग्य मिळू शकते. या आठवड्यात तुम्ही सर्जनशीलता आणि प्रेमकथेवर लक्ष केंद्रित कराल. तुमच्या सर्जनशीलतेचा नवीन दृष्टिकोनातून अभ्यास करा आणि प्रेमसंबंधांमध्ये स्पष्टता आणा. प्रवास करताना किंवा गाडी चालवताना थोडी काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. उत्पन्नात झपाट्याने वाढ होऊ शकते. तुमच्या आयुष्यात आनंद तुमच्या दारावर ठोठावू शकतो. वैवाहिक जीवन चांगले जाणार आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी प्रेमसंबंधासाठी हा आठवडा चांगला असणार आहे आणि तुमच्यासाठी आनंदाची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात जितके व्यापक निर्णय घ्याल तितकीच तुम्हाला जीवनात शांती मिळेल. आठवड्याच्या शेवटी तुम्ही केलेल्या प्रयत्नांमुळे तुम्हाला आनंद आणि शांतीचा काळ मिळेल आणि तुमच्या प्रेमजीवनात शांती येईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत चांगल्या ठिकाणी जाण्याची संधी मिळू शकते. तुमच्या आयुष्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी बनवलेल्या योजना यशस्वी आणि आनंददायी असतील. तुमच्या जोडीदारासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. एकंदरीत पाहता वृश्चिक राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी अंशतः फलदायी राहील. प्रेमाचे जीवन जगणाऱ्या लोकांनी त्यांच्या प्रियजनांना त्यांच्या भावना व्यक्त करण्यात आणि त्यांना जे काही सांगायचे आहे ते सांगण्यास अजिबात संकोच करू नये. विवाहित लोकांचे जीवन आनंदी राहील. जर कुटुंबात आनंद असेल तर घरगुती जीवनही आनंदी राहील. नोकरी करणारे लोक त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतील आणि त्यांच्या कौटुंबिक जीवनात संतुलन राखू शकतील. यावेळी व्यापाऱ्यांनाही फायदा होईल. सरकारी क्षेत्रातूनही तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. त्याचा पूर्ण फायदा घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कुटुंबात आनंद असेल आणि एखादा नवीन कार्यक्रम होऊ शकतो ज्यामध्ये लोक येतील आणि तुम्ही अनेक लोकांना भेटाल. कुटुंबात आनंद असेल जो सर्वांना नवीन उत्साह देईल. कुटुंबात आनंद राहील. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासाबाबत खूप गंभीर असतील आणि त्यांचा हा विचार त्यांना अभ्यासात पुढे घेऊन जाईल. आठवड्याची सुरुवात प्रवासासाठी चांगली राहील. एकंदरीत वृश्चिक राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.